किनवट तालुक्यातील शेतकरी उपविभागीय कार्यालय किनवट येथे माननीय माजी आमदार बच्चूभाऊ कडू हे नागपूरला लाखो शेतकऱ्यांना घेऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, ओला दुष्काळ जाहीर करावा या संदर्भात अ, निवेदन देत आहेत. तर या किनवटच्या परिसरातील काही शेतकरी बांधव आलेले आहेत, आपण अ, त्यांना विचारूया. हां.
बच्चूभाऊ कडू नागपूरला आधी कर्जमाफीसाठी आधी मोर्चाला बसले आहेत, त्याचं आम्ही समर्थन करायला एकरी पन्नास हजार रुपये आमचे सगळं शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्यात यावं यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन करत आहोत.
सोयाबीन वाहून गेला, कापूस वाहून गेला.
ओला दुष्काळ झालेला आहे तरी पन्नास हजार रुपये हेक्टरी देण्यात यावं.
ओला दुष्काळ झाला, पाणी भरपूर झालं, कापूस गेले. सध्या आता पाऊस पा चालूच आहे. पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्यावा आणि कर्जमाफी करावं.
ओला दुष्काळ झाला, शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाका.
म्हणजे या सर्व शेतकऱ्यांची अ, मागणी आहे की यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ पडला, सर्व शेतकऱ्यांची पिकं जनावरं वाहून गेली, त्यामुळे नुस नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये. तसेच अ, शेतकऱ्यांनी अ, या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर अ, आम्ही सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा पद्धतीनं त्यांनी जाहीरनाम्यात अ, तरतूद केली, नोंद केली. त्यामुळे या सरकारने लवकरात लवकर अ, शा शेतकऱ्यांची कर्जमाफी अ, करून त्यांना न्याय द्यावा, त्यांच्यावर जे संकट आलेलं आहे संकट दूर करावं. शेतकरी जगला तरच संपूर्ण देश जगेल अशा पद्धतीची भावना या ठिकाणी शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे.